हे पहा, आपली मस्त रवाळदार बासुंदी तयार झालेली आहे. ही बासुंदी अगदी कमी वेळात म्हणजे 15 मिनिटात बनणारी बासुंदी आहे. चला तर पाहूया कशी बनवायची ती. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मस्त टेस्टी बासुंदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहणार आहोत. रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. ही बासुंदी जास्त वेळ आटवत बसायची गरज नाही, 15 ते 20 मिनिटात तयार होते. ही बासुंदी आपण सणासुदीला व आपल्याकडे अचानक पाहुणे आले तर लगेच बनवू शकतो. यामध्ये मी घरच्या घरी खवा कसा करायचा तेही सांगितलेले आहे. चला तर वेळ न घालवता ही टेस्टी बासुंदी कशी करायची ते पाहूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. आपण गुढीपाडव्याच्या निमित्ताने बासुंदी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, हे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, अर्धा लिटर दूध पावडर घेतलेली आहे, वेलची जायफळ पावडर घेतलेली आहे, चारोळी, पिस्ता, दूध, केशर आणि तूप. मी ही बासुंदी ना लोखंडाच्या कढईत बनवणार आहे, कारण लोखंडाच्या कढईतली बासुंदी ना चवीला फार सुंदर लागते. हलवाई लोक नाही का बासुंदी दूध वगैरे घोटतात ना याच्यामध्ये, तर म्हणूनच तर त्यांची बासुंदी फार चवीला छान लागते. म्हणून मी लोखंडाच्या कढईत बासुंदी बनवणार आहे. त्यात मी आता अर्धा लिटर दूध तापवायला टाकते त्याच्यात. इकडे मी दूध गरम करायला ठेवले आहे. दुधाला उकळी येईल तोपर्यंत आपण साईडला ना या दुधाच्या पावडरचा ना खवा बनवून घेऊया. ही दुधाची पावडर आहे ना, आपण डायरेक्ट पण दुधात टाकली ना तरी पण चालतं, पण ह्या पावडरपासून खवा कसा बनवायचा ना हे तुम्हाला सांगायचं आहे, त्याच्यामुळे मी ह्या खवा बनवून दाखवत आहे. त्यासाठी मी पॅनमध्ये ना एक चमचाभर तूप घेतलं आहे आणि यासाठी तुम्ही निर्लेपचाच पॅनचा यूज करा. आपण या दुधामध्ये ना ही दूध पावडर आधीच मिक्स करून घेऊया आणि चांगलं त्याला चमच्याने हलवून एकजीव करून घेऊया आधीच. दुधाला छान आपली उकळी आली आहे बघा, हे दूध उकळायला लागलं आहे. बारीक गॅसवर मी दूध आता आटवून घेते. थोडंसंच आटवायचं आपल्याला, जास्त आटवायचं नाहीये दूध. दूध बघा आपलं छान उकळत आहे. यातलंच मी थोडंसं दूध ना आपल्या ह्या केशरमध्ये घालून देते, म्हणजे केशरला रंग छान सुटेल, मस्त रंग येईल केशरला आपल्या. पावडर बघा मी दुधामध्ये ना पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे, सगळ्या गाठी वगैरे मोडून टाकलेल्या आहे ह्याच्या. आता आपण या कढईतल्या तुपामध्ये ही दूध घालूया.
या दुधाला ना तुम्ही सतत ढवळत राहा, नाहीतर मग त्याचे गाठी होतील आणि खाली पण करपेल. मग सतत हलवत राहायचं आपण हे दूध आटेपर्यंत पूर्ण. हे पहा, मिश्रण आपलं असं छान घट्ट होत आलं आहे. अगदी आता 2 मिनिटात ह्याचा खवा बनेल मस्त. हे मिश्रण आहे ना तुम्ही निर्लेपच्याच भांड्यात करा, नाहीतर मग खाली दुसऱ्या भांड्यात केलं ॲल्युमिनियमच्या वगैरे तर मग खाली चिटकेल ते, याच्यात चिटकत नाही निर्लेपमध्ये, म्हणून निर्लेपच्याच भांड्यात करा तुम्ही. हे पहा, आता खवा आपला बनत आला आहे, अगदी शेवट आला आहे बघा त्याचा. हा पहा, आपला आता खवा पूर्ण तयार झाला आहे. हा पूर्ण आता पॅनला सोडायला लागलाय बघा, मस्त खवा तयार झालाय बघा आता. हे पहा, तेवढ्या मिश्रणात आपला इतका खवा तयार झालेला आहे. जर तुम्हाला जर एखादी मिठाई करायची असेल आणि तुमच्याकडे खवा नसेल तर तुम्ही या पद्धतीने पण छान घरी खवा करू शकतात आणि त्याच्या मिठाया करू शकतात. खवा त्या दुधामध्ये मिक्स करूया. हा खवा आपण छान दुधामध्ये पूर्ण मिक्स करून घेऊया. छान बघा, आपली मस्त रवाळदार मस्त बासुंदी तयार होत आहे. बासुंदी तुम्ही करायला ना कधी पण असं कढईचं असं मोठं भांडं किंवा कशाचा वापर करा, याच्यामध्ये ना दूध लवकर आटतं आणि बासुंदी लवकर बनते. तुम्ही रेग्युलर तुमची जी बासुंदीची आहे आपली बनवायची पद्धत, ती पण बासुंदी अशीच तुम्ही या कढईमध्ये बनवा अशी, म्हणजे लवकर दूध आटतं ह्या अशा भांड्यांमध्ये. असं उबट खोलगट असं भांडं घेतलं की त्याच्यामध्ये उतू पण जातं दूध, याच्यामध्ये उतू पण जात नाही दूध असं बघा. आता हे 2-3 मिनिटं मी चांगलं दूध आता उकळून घेते. हे पहा, आपलं छान आता दूध आटलेलं आहे. याच्यामध्ये मी साखर घालते. मी या चमच्याने ना 6 चमचे साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या जसं तुम्हाला गोड आवडतं तसं घाला, पण यात जास्त साखर नका घालू, कारण आपण दुधाची पावडर घातली आहे ना, ती पण जरा गुळचट असते, त्याच्यामुळं जास्त घातल्याने फार गोड होईल ते. यामध्ये मी चारोळी घालते. मला ना बासुंदीमध्ये फक्त चारोळीच आवडते म्हणून मी चारोळी घातली आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रुट्स घालायचे असेल तर तुम्ही यामध्ये ड्रायफ्रुट्स पण घालू शकता. बस आता 1 मिनिटात आपली बासुंदी तयार झाली आहे, फक्त साखर विरघळेपर्यंत. हे पहा, मी मगाशी केशर दुधामध्ये भिजवलं होतं ना, ते पण आता आपण घालून घेऊया. केशरने ना मस्त कलर येतो आणि सुवास पण छान येतो बासुंदीचा. आपल्या या बासुंदीला केशरमुळे कलर बघा किती सुंदर आलेला आहे. अगदी झटपट बनणारी आहे ही बासुंदी. 15 ते 20 मिनिटाच्या आतमध्ये बनली बघा ही, जास्तच वेळ लागला नाही आणि चवीला पण फार सुंदर लागते ही बासुंदी. हे पहा, आता आपली पूर्ण तयार झालेली आहे पूर्ण बासुंदी. मी आता गॅस बंद करते आणि शेवटी नेहमीप्रमाणे मी सांगते ना, वेलची जायफळची पूड तुम्ही शेवटी टाका, तर आपण नंतर शेवटी टाकूया.
आता मी सर्विंग बाउलमध्ये सर्व करते.
हे पहा, आपली मस्त रवाळदार बासुंदी तयार झालेली आहे. या गुढीपाडव्याला तुम्ही बासुंदी, पुरी, बटाट्याची भाजी हा बेत नक्की घरी करून पहा. हा बेत महाराष्ट्राच्या घराघरामध्ये केला जातो. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून पहा.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.